नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज मी एका नेतृत्व गुणावर, एका व्यक्तिमत्वावर आणि एका लोकनेत्यावर मी माझं कवित्व आणि भाष्य सादर करणार आहे. आणि ते व्यक्तिमत्व, ते नेतृत्व आणि त्या नेत्या म्हणजे जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि सध्याच्या कॅबिनेटमधील पर्यावरण मंत पर्यावरण मंत्री महाराष्ट्र राज्याच्या आदरणीय सौ नामदार सौ पंकजाताई मुंडे यांच्याबद्दलचं मी हे भाष्य आणि कवित्व सादर करणार आहे. याहीपेक्षा मी तुम्हाला असं सांगेल की आजपर्यंत अनेक कविता मी त्यांच्या व्यक्तिमत्वावर लिहिलेल्या आहेत, त्या दैनिक दिव्यलोकप्रभानं प्रसिद्धही केलेल्या आहेत आणि याच्याबद्दल मला लोकांनी ट्रोलसुद्धा केलं आहे. हे हे मी सांगायला विसरणार नाही की तुम्ही एका ठराविक लोकांचे भाट होत आहात, ठराविक पक्षांचे भाट होत पक्षाचे भाट होत आहात, कवीच्या लेखणीनं असं असं शोभत नाही, असे अनेक प्रकारचे आणि आग अगदी खालच्या दर्जाचे सुद्धा मला प्रतिक्रिया मी ते शांत चित्तानं अगदी स्थितप्रज्ञाप्रमाणे मी ऐकून घेतल्या. पण मी व्यक्त झालो प्रत्येक वेळी ते अगदी सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे. असंख्य नेत्याचं अवलोकन जर आपण केलं आणि पंकजाताईच्या व्यक्तिमत्वाचं आणि स्वभावाचं अवलोकन केलं तर हा फरक आपल्याला लक्षात येईल की अत्यंत संघर्षाच्या काळात आणि अत्यंत उत्कर्षाच्या काळात दोन्हीही काळामध्ये ज्यांनी अत्यंत शांत वृत्तीनं सामोरं गेल्या, अजूनही जात आहेत, असं हे व्यक्तिमत्व पंकजाताईचं की जे मला जाणवलं त्याच्यावर मी लिहिलं आणि लिहित राहणार. त्याच्याबद्दल मला कोणी ट्रोल करावं किंवा काही प्रतिक्रिया द्याव्यात आणि त्याच्याकडून मला काही अपेक्षा आहे, बरं पंकजाताईकडून सुद्धा मला काहीही अपेक्षा नाही, कुठलंही काम माझं शिल्लक राहिलेलं नाही, माझा संसार सुफळ झालेला आहे आणि मी निवृत्त जीवन जगत आहे, त्याच्यामुळं मला कोणाशी काही देणं घेणं नाही. मात्र मी जे खरं आहे त्याच्यावर लिहित राहणार आहे, लिहिणार आहे, त्याच्यात मला माझ्या अधिकारावर कुणी गदा आणू शकत नाही. आणि म्हणूनच मी आज ही पुन्हा एकदा कविता आपणाला ऐकविणार आहे आणि त्याचं शीर्षक आहे तुम्हास राजयोगी म्हणताना. पंकजाताईचा एक गळ्यात रुद्राक्षाची माळ असणारा फोटो म मी पाहिला आणि मला ते इंदिरा गांधीच्या फोटोचे दिवस आठवले की त्यांच्या गळ्यातसुद्धा रुद्राक्षाची माळ असायची आणि एवढा मोठा अब्जाधीश असताना कुठलाही दागिना अंगावर नसायचा आणि अत्यंत साधी राहणी, परंतु तेवढंच शांत आणि लोभस असं व्यक्तिमत्व. आणि या व्यक्तिमत्वाकडे पाहून हे सुचलेले बोल ऐकूया आपण तुम्हास राजयोगी म्हणताना.
नको अलंकार देहा, नको कशाची आसक्ती, नित्य निरंतर त्यांना जनसेवा हीच भक्ती. राजपद ज्यांच्याकडे त्याने बनू नये भोगी, घेता शपथ पदाची त्यांनी व्हावे राजयोगी. नको अलंकार देहा, नको कशाची आसक्ती, नित्य निरंतर त्यांना जनसेवा हीच भक्ती. हेच ताईच्या मुद्रेत दिसे सदा सर्व काळ, त्याग करून घातली गळा रुद्राक्षाची माळ. नको अलंकार देहा, नको कशाची आसक्ती, नित्य निरंतर त्यांना जनसेवा हीच भक्ती. दीनदुबळ्यांची सेवा हाच वडिलांचा वसा, त्यांना दिलेल्या शब्दात ताई चालविती असा. दिल्या वचनाप्रमाणे सर्वासाठी वेळ द्यावा, आयुष्याचा क्षण क्षण लोकासाठी कामी यावा. नको अलंकार देहा, नको कशाची आसक्ती, नित्य निरंतर ज्यांना जनसेवा हीच भक्ती. उरी वादळ घेऊन नित्य चालावे लागते, हास्य ओठी साठवून नित्य बोलावे लागते. उरी वादळ घेऊन नित्य चालावे लागते, हास्य ओठी साठवून नित्य बोलावे लागते. असा जिंकावा लागतो साऱ्या आयुष्याचा पण, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. नको अलंकार देहा, नको कशाची आसक्ती, नित्य निरंतर त्यांना जनसेवा हीच भक्ती. आणि या शेवटच्या ओळी, नित्य राजयोगातच नौका कडीला लागावी, ताई तुमच्या हाताने सारी कामे पुरी व्हावी. नित्य राजयोगातच नौका कडीला लागावी, ताई तुमच्या हाताने सारी कामे पुरी व्हावी. नको अलंकार देहा, नको कशाची आसक्ती, नित्य निरंतर त्यांना जनसेवा हीच भक्ती. धन्यवाद. या आदरणीय सौ पंकजाताई मुंडे यांच्या व्यक्तिमत्वावर ही रचलेली कविता नक्कीच आपल्याला आवडली असेल असा विश्वास वाटतो. पुन्हा एखादी अशीच वेगळ्या विषयावरची कविता घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.